श्रीराम. मित्रांनो, आज व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे, काल मी सहज गोचरीचं निरीक्षण करत बसलो होतो आणि त्यातून मला एक बारीक गोष्ट निरीक्षणास आली. कदाचित ती कोणाच्या आली नसेल किंवा माझ्या अजून ऐकण्यामध्ये आलेली नाही आहे की गुरु वृषभ राशीमध्ये आहे आणि शुक्र धनुराशीमध्ये आहे. दोघंही एकमेकांचे शत्रू आहेत. गुरु आणि शुक्र हे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत मित्रांनो. म्हणजे एक धर्माचं कारक आहे आणि एक भोग आणि विलास याचा कारक आहे आणि दोघांची तत्व एकमेकांच्या विरोधात आहेत आणि ते एकमेकांच्या घरामध्ये जाऊन बसलेले आहेत. म्हणजे शुक्राच्या राशीमध्ये गुरु आहे आणि गुरुच्या राशीमध्ये शुक्र आहे, त्यातून तो मूळ नक्षत्रामध्ये आहे मित्रांनो. इथं काय होतं मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये काय झालं की शुक्र वृश्चिक राशीमध्ये होता तोपर्यंत चालत होतं. त्यावेळेस गुरुला त्याची कामे पूर्ण करण्यामध्ये अडथळे येत होते मित्रांनो. ह्याचं कारण असं होतं की शुक्र जो आहे तो धनु राशीमध्ये नव्हता. इथं सायकोलॉजी किंवा लॉजिक थोडं समजून घ्या मित्रांनो. दोन शत्रू असतील आणि ते दोघंही एकमेकांच्या घरामध्ये जर जाऊन राहिले तर दोघांमध्ये समझोता होत असतो. म्हणजे तू माझ्या घरात तुझे नियम पाळ, मी तुझ्या घरात तुझे नियम पाळतो आणि असं करून दोघांमध्ये साटलोटं होत असतं. ही एक सायकोलॉजी आहे ग्रहांची आणि तसंच झालेलं आहे गुरु शुक्राचं. दोघांचा अन्योन्य योग तयार झालेला आहे आणि दोन शत्रुग्रह एकमेकांच्या राशीमध्ये जाऊन त्यांचा समझोता झालेला आहे. याचा फायदा होणार कोणाला मित्रांनो? ह्याचा फायदा होणार राहू आणि केतू ज्या राशीमध्ये आहेत त्या राशींना याचा फायदा होणार. कारण की हे दोन ग्रह जे आहेत गुरु शत्रू, हे कोणाचे शत्रू आहेत? हे असताना राहू आणि केतू यांचे शत्रू आहेत. आणि मग राहू सध्या कोणाच्या राशीमध्ये आहे? मीन राशीमध्ये आहे. केतू कोणाच्या राशीमध्ये आहे? तो आहे कन्या राशीमध्ये. ह्या दोन राशींचे स्वामी कोण आहेत? बुधा आणि गुरु. तर मीन आणि कन्या ह्या दोन्ही राशींना ह्या अन्योन्य योगाचा अफलातून फायदा होणार आहे. आणि हा पिरियड जो आहे मित्रांनो, हा एक 25 दिवस पुढे असेल. मग आता ठीक आहे, मी मान्य करतो की मीन राशीला साडेसाती चालू आहे. मित्रांनो, मीन राशीला जरी साडेसाती चालू असली तरीसुद्धा हा जो एक्सचेंज झालेला आहे स्थानांचा, ग्रहांचा, याचा अफलातून फायदा, म्हणजे दोघाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ, असा प्रसंग इथं ग्रहांच्या गोचरीचा तयार झालेला आहे आणि हा 100% फायदा देणार. केतू सध्या कन्या राशीमध्ये आहे, म्हणजे बुधाला सुद्धा याचा फायदा होणार आहे मित्रांनो. म्हणून मिथुन रास आणि कन्या रास या दोन्ही राशींना याचा सुद्धा फायदा होईल. त्याचबरोबर मित्रांनो, हे गुरु शुक्र वृषभ आणि धनुमध्ये आहे, मग ह्यांच्यापासून ज्या 6, 8, 12 राशी असतात, म्हणजे उदाहरणार्थ वृषभ राशीपासूनची ही सहावी रास कुठली आहे? वृषभ राशीपासून जी सहावी रास येते ती तूळ रास. म्हणून तूळ राशीला सुद्धा ह्या अन्योन्य योगाचा फायदा होणार आहे. 2 3 4 5 6 7, सातवी रास आली तूळ. त्याच्यानंतर धनुरास, ह्या धनुराशीला सुद्धा या अन्योन्य योगाचा फायदा होणार आहे. का? कारण की शत्रूंमध्ये समझोता झालेला आहे. त्याच्यानंतर 12वी रास कुठली येते मित्रांनो वृषभ राशीपासून? 12वी रास आहे ती मेष रास आहे. म्हणून मेष राशीला सुद्धा ह्या अन्योन्य योगाचा फायदा होणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा मी रिपीट करतो, तूळ रास, त्याच्यानंतर धनुरास आणि मेष रास, ह्या तिन्ही राशींना ह्या अन्योन्य योगाचा फायदा होणार आहे. असं असतं काही जणांच्या वैयक्तिक पत्रिकेवरून काही जणांच्या वेगवेगळ्या ग्रहदशा चालू असतात, त्यांच्या आयुष्यात वैयक्तिक आयुष्यात त्रास होत असतो. पण निदान नक्की असं तर होईल मित्रांनो, ह्या राशीच्या लोकांचा त्रासाची जी तीव्रता आहे ती फार प्रमाणात कमी होईल. कारण की इथं दोन शत्रूंमध्ये आता समझोता झालेला आहे, दोघांच्या भांडणात तिसरा. तसंच मित्रांनो लॉजिक आहे ते धनुराशीसाठी आहे. धनुराशीपासून जी सहावी रास येते मित्रांनो, ती सहावी रास कुठली आहे? वृषभ रास आहे. वृषभ राशीला फायदा होणार. त्याचबरोबर आठवी रास कुठली येऊ शकते मित्रांनो? कर्क रास येते. त्या कर्क राशीला सुद्धा फायदा होणार आहे मित्रांनो. आणि 12वी रास कुठली येते तर वृश्चिक रास, की ज्या राशीमध्ये कालच रवीचा राजाचा प्रवेश झालेला आहे. म्हणून ज्या राशी मी आत्ता वर्णन केलेल्या आहेत, टोटल ह्या 6 राशी आहेत. ह्या 6 राशींना ह्या दोन ग्रहांच्या समझोत्याचा प्रचंड फायदा होणार आहे. थोडक्यात असं आहे मित्रांनो, पुढील 25 दिवस जे आहेत हे रिलॅक्स मोडमध्ये ह्या 6 राशींना जातील. मागील 3 महिन्यामध्ये नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी आपणास अडथळे आले असतील, काही ठिकाणी वादावादी झाली असतील, गैरसमज झाले असतील, ते सुद्धा दूर होतील. काही ठिकाणी तुम्हाला तुमची स्वतःची तत्व वापरण्यामध्ये अडथळे आणले गेलेले असतील, त्यामुळे तुम्ही मनातून आतून अशांत असाल, तर ते सुद्धा तुम्हाला तो तत्व तुमचे अवलंबण्यामध्ये जो अडथळा होता तो सुद्धा दूर होईल आणि त्यातून तुम्हाला एक आतून मनशांती लाभेल. कधी पण लक्षात घ्या मित्रांनो, एक लॉजिक मी बऱ्याच वेळा सांगतो, अतिशयोक्ती ही कधी चांगली नसते. श्रीकृष्णांनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कुठलीही गोष्ट अति होणं ही म्हणजे विष आहे. बलवान गुरु जो असतो ना मित्रांनो, व्यक्तीला कर्मकांडांच्या मागे घेऊन जातो. म्हणजे कर्मकांड मला हा शब्द इथं अशा प्रकारे वापरायचा आहे की व्यक्ती वर्कहोलिक होते.
काम करण्यामध्ये इतकी व्यस्त होते, कर्म करण्यामध्ये इतकी व्यस्त होते की तिला आजूबाजूची जी परिस्थिती आहे किंबहुना त्याच्या घरातली परिस्थिती जी आहे ती सुद्धा त्याला लक्षात येत नाही. त्यामुळं कधी कधी गुरुचं सुद्धा बळ कमी होणं हे गरजेचं असतं. म्हणजेच व्यक्तीचं स्वतःचं आत्मपरीक्षण होतं आणि त्याला आजूबाजूला काही गोष्टी चालल्या आहेत त्या पण लक्षात येतात आणि ती वेल कॉन्शियस होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, शुक्र हा धनुराशीतून जातो, तो दर वर्षातून एकदा जातोच आणि तो मूळ नक्षत्रातून जातोय. याचा अर्थ काय होतो, काही जणांची बुद्धी ही भ्रमित झालेली असते. भोग विलास आनंद ह्याच्यामध्ये व्यक्ती इतकी गुंतून गेलेली असते की त्या व्यक्तीला आजूबाजूला काय गोष्टी चालतात याच्या व्यतिरिक्त आयुष्यात काही वेगळी कर्तव्यसुद्धा असतात याचासुद्धा काहीही भान राहिलेलं नसतं. पण हा धनुराशीमध्ये प्रवेश केलेला शुक्र जो आहे त्याचं बळ कमी झाल्यामुळे अशा लोकांच्या डोक्यामध्ये थोडा प्रकाश पडेल. मग याचा फायदा कोणाला होणार मित्रांनो? फायदा होणार आहे तो जे मॅरिड कपल्स आहेत, ज्यांच्यामध्ये काही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समुळं ताटातूट झालेली असते, त्याच्यामुळं त्यांच्या संसारांमध्ये अडथळे आलेले असतात, काही केसेस घटस्फोटापर्यंत सुद्धा पोहोचलेले असतात. मग अशा लोकांच्या आयुष्यामध्ये जे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे त्याच्यावरती कुठं ना कुठंतरी लगाम बसत असतो. आणि हा जो शुक्र आहे धनुराशीतला मूळ नक्षत्रातला, तो अशा लोकांना एक चपराक देऊन जागेवर आणतो की this is not truth of your life. तुमचे जे खरी लाईफ पार्टनर आहेत ते खरे वेगळे आहेत आणि तुम्ही एका चुकीच्या मार्गाला जात आहेत. अशा प्रकारचं आत्मपरीक्षण जे आहे हा धनुराशीतला शुक्र जे आहे ह्या लोकांना करून देईल मित्रांनो. तो ग्रह पुढं सरकतोय, जाता जाता त्याचं काम करून जाईल. आत्ता तो तुमच्यासाठी अडथळे आणणार आहे तर तो भविष्यात दुसऱ्यांसाठी म्हणजे तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांसाठी तो अडथळे आणणार असू शकतो आणि तुम्हाला चांगला दिवस आणणारे असू शकतो. त्यामुळे मी बऱ्याच जातकांना सांगतो, शांत राहण्याचा त्यावेळेस प्रयत्न करा. ज्या त्या गोष्टी आहेत त्या ज्या त्यावेळी घडत राहतात जसे ग्रह गोचर पूर्ण होतो. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा अजून एक मला सांगू असं वाटतो मित्रांनो, की हा योग केव्हा तयार, किती वर्षांनी तयार झालेला आहे. 9.5 वर्षानंतर हा गुरु आणि शुक्राचा अन्योन्य योग तयार झालेला आहे. 9.5 वर्षापूर्वी गुरु हा तूळ राशीमध्ये होता आणि तो तूळ राशीमध्ये असताना ज्यावेळेस शुक्र धनुराशीत गेलेले असेल त्यावेळेस हा अन्योन्य योग तयार झालेला होता आणि त्यानंतर 9.5 वर्षानंतर हा योग पुन्हा तयार झालेला आहे. मग ह्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडं मित्रांनो सांगतो, हिस्टरी रिपीट्स. 9.5 वर्षापूर्वी ज्या लोकांचे संसार मोडले असतील, काही जणांनी घटस्फोटही घेतले असतील, हे माफ करा मी थोडं स्पष्ट बोलतो, असं कोणाचं होऊ नये, पण आता लोकांची बुद्धी इतकी भ्रमित झालेली असते की लोक असे निर्णय घेऊन मोकळे होतात. 9.5 वर्षापूर्वी जर असे रिलेशनशिपमध्ये जर ताटातूट झाली असेल मित्रांनो, तर 100 नाही 101% त्या व्यक्तीला पश्चाताप हा होणारच आहे. हा अन्योन्य योग त्या व्यक्तीला पश्चातापाच्या एका अग्नीमध्ये थोडासा सामावून घेईल आणि मग तिथं मला जर थोडंफार काहीतरी त्यांचं पुण्यकर्म असेल तर ते रिलेशन जे आहे तुटलेलं ते पुन्हा जुळण्याचं तिथं ना काहीतरी योग तयार होऊ शकतात. पण हा सगळा भाग त्यांच्या वैयक्तिक पत्रिकेचा आहे आणि त्यांच्या कर्मावरती अवलंबून आहे. वृश्चिक राशीमध्ये कालच रवीचा प्रवेश झालेला आहे आणि ही वृश्चिक राशी जी आहे याचा स्वभाव सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे बरेच आपले जातक जे आहेत ते ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहेत आणि वृश्चिक म्हणजे थोडक्यात आपण त्याला मराठीमध्ये विंचू म्हणतो, पण तिथं आता आत्माकारक रवी गेलेला आहे आणि वृश्चिकेतला रवी जो आहे हा मित्रांनो फार बलवान असतो. म्हणजे मला कधी कधी असं जाणवतं की सिंह राशी त्याची स्वतःची जरी असते तरी तो वृश्चिकमध्ये फार बलवान असतो. म्हणून वृश्चिक राशी आणि आता ज्वलंत इश्यू महाराष्ट्रामधला काय, इथल्या निवडणूक आहेत. वृश्चिक राशीचे जे जे राजकारणी निवडणुकीला उभारले असतील ना मित्रांनो, त्यातले 10 पैकी 9 राजकारण्यांना तर नक्कीच यश मिळणार आहे. कारण की वृश्चिकेतला रवी आणि इथं त्यांच्या शत्रूंची लागलेली भांडणं म्हणजे शुक्र आणि गुरु यांच्या शत्रूंची लागलेली भांडणं याचा फायदा वृश्चिक राशीला सुद्धा होईल. आणि त्यातूनच मग अशी शंका असते की बाबा मला चौथी शनी आहे, शनीची ढय्या चालू आहे, म्हणून मग मला त्या निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये किंवा लोकांच्या मनामध्ये स्थान मिळवता येईल का, अशी शंका त्या राजकारण्यांना असते. पण तसं होणार नाही मित्रांनो. या दोघांची भांडणं लागलेली आहेत आणि त्याचबरोबर रवीसुद्धा तुमच्या राशीमध्ये आलेला आहे. वृश्चिक राशीचे जे कोण राजकारणी सध्या निवडणुकीला उमेदवार म्हणून उभे असतील ना, त्यांना 101% यश हे मिळणार आहे. 10 पैकी 9 जणांना मिळू शकते, एकाला मिळत नाही. तो शेवटी ज्या त्या व्यक्तीच्या वैयक्तिक पत्रिकेचा भाग आहे. त्यामुळे मी बऱ्याच फॉलोअर्सना एक गोष्ट बऱ्याच वेळा सांगत असतो की ग्रहगोचर हे फार महत्त्वाचं आहे. मान्य आहे तुमच्या जन्मकुंडलीमध्ये चांगले ग्रहयोग आहेत, ग्रहदशा पण तुमच्या फेवरमध्ये आहेत, पण जर गोचर फेवरमध्ये नसेल तर हे ग्रहयोग किंवा तुमच्या ग्रहदशा म्हणजे विंशोत्तरी महादशा ह्या फारशा प्रमाणात किंवा फार तीव्र वेगाने फळ देत नाहीत. थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो तर एक गाडी आहे आणि गाडीमध्ये बसलेला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर म्हणजे गोचर आहे आणि गाडी म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये चालू असलेल्या ग्रहदशा आहेत, विंशोत्तरी दशा आहेत. मग ड्रायव्हर जर चांगला असेल तरच गाडी चांगली चालू शकते. म्हणून गोचर जर चांगला असेल तरच ग्रहदशा चांगल्या प्रकारे फळ देऊ शकतात. हे थोडंसं तुम्ही लॉजिक लक्षात घ्या.